नमस्कार, आज आपण Bitrix twenty फोरचा एक जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि C R M यांसारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करू. तर आज आपण पाहणार आहोत की Bitrix twenty फोरच्या S P एमध्ये तसंच जसं की स्मार्ट प्रोसेस ऑटोमेशनमध्ये तुम्ही डिफरंट टाइप्स ऑफ स्टेजेस कशा सेट करू शकता आणि त्यामध्ये डिफरंट डिफरंट पाईपलाईन्स कशा ॲड करू शकता हे आपण पाहणार आहोत. तर जसं की आपण जेव्हा ही S P A create करतो तेव्हा या पर्टिक्युलर एस सी S P एमध्ये बाय डिफॉल्ट स्टेजेस असतात त्या दिलेल्या असतात, that is the start, prepare, approval, ज्या की Bitrix एंडने असतात. तर या ठिकाणी पेन्सिलचा आयकॉन आहे, तर आपण ही स्टेज रिनेमही करू शकतो. फॉर एक्झाम्पल आपण हिला टाकूया इनिशियल स्टेज. त्यानंतर पर्टिक्युलर स्टेज ॲड करण्यासाठी आपल्याला इथे प्लसचा आयकॉन दिलेला असतं, तर ह्या प्लसच्या आयकॉनवर आपण क्लिक करून वेगवेगळ्या प्रकारच्या स्टेजेस इथे ॲड करू शकतो. आणि फॉर एक्झाम्पल जर आपल्याला कोणती स्टेज बाय मिस्टेकली ॲड झाली किंवा डिलीट करायचं असेल तर इथे आपण ती स्टेज डिलीटही करू शकतो. त्या व्यतिरिक्त स्टेजचे डिफरंट डिफरंट कलर्सही आपण या ठिकाणी देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण एका पर्टिक्युलर S P A create करून त्याच्यामध्ये different types of stages add करू शकतो. त्या आपण पर्टिक्युलर कानबान व्ह्यू आणि लिस्ट व्ह्यू दोन्ही व्ह्यूमध्ये आपल्याला त्या स्टेजेस दिसतात. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा एक S P A इथे क्रिएट करावा लागेल. जेव्हा आपण एक S P एची एंटिटी या ठिकाणी क्रिएट करू तेव्हा आपल्याला या पर्टिक्युलर ज्या स्टेजेस कानबान व्ह्यूमध्ये दिसतात त्या पर्टिक्युलर स्टेजेस आपल्याला लिस्ट व्ह्यूमध्ये सुद्धा दिसू शकतात. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्टेजेस अलॉंग विथ त्यांचे नेम आपण S P एमध्ये ॲड करू शकतो.